नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर मी आलेले आहे घास घेऊन. इथे घास आणि गवत एकत्र आहे कारण पाऊस झालेला आहे आणि जितका आमचा घास वाढलेला आहे तितकंच त्याच्यापेक्षा डबल घासामध्ये गवत झालेलं आहे. तर हा जो घास आहे अगदी थोडासाच आहे आणि पाठी खा खाली जे आहे तर पूर्ण जे आहे गवतच आहे. तर यामधून मला आता घास घास मी वरती ठेवलेला आहे. सकाळीच दहा वाजता इथे गवत आणि घासाचं ओझं मी घेऊन आलेले होते आणि आमच्या ज्या कापणाऱ्या मावशी आहेत तर त्या मला रोज एक तास इथे घास आणि गवत घेऊन देत असतात. आणि मी सकाळी ते नऊ ते दहा आल्यानंतर दहाला मी डायरेक्ट ओझं घेऊन येते घासाचं. तर अशा पद्धतीने आज यांनी मला जो ताजा ताजा घास होत असतो तर तो ह्या छोट्याशा पिल्लांना टाकण्यासाठी सांगितला होता. तर सवय लागावी म्हणून ते म्हटले होते, पण मला नाही वाटत की ते खातील म्हणून. तर बघूया आपण, यांचा पहिलाच दिवस आहे आणि मला वाटतं हे चौदा किंवा पंधरा दिवसांचे पिल्लं झालेले आहेत. आणि हे पिल्लं जे आहेत तर यांच्या चोचा ज्या आता आहे जाळून घ्यायच्या आहे. तर चोचा जाळण्याचं देखील लवकरच आता यांच्या मी मशीन घेऊन येणार आहे येणार आहे. भाड्याने मशीन आणायचं आहे, भाडोत्री मिळतं मशीन. तर सगळ्या गोष्टी ज्या आहेत पोल्ट्रीच्या आपल्याला भाडोत्री मिळत असतात. आणि लहान पहिल्यांदाच मी इथे पिल्लांना जे आहे घास टाकत आहे. तर पिल्लं जे आहे तर घास खातील की नाही ते पण बघायचं आहे. आणि अशा पद्धतीने घास टाकत असतानाच मला इथे अंड्यांना गिऱ्हाईक आलेलं आहे. तर तसंच मी त्यांच्याशी देखील बोलत आहे. त्यांना अंडे पाहिजे होते वीस आणि माझ्याकडे घरामध्ये शिल्लक अंडे नाही आहेत. आणि स साधारण स दुपारचे मला वाटतं बारा एक वाजलेले असतील. जेवण करून मी नुकतीच बाहेर आलेले होते आणि घास जे आहे तर ते तर मी कोंबड्यांना टाकून देणार होते. गवत जे आहे ते मोकळं करून ठेवायचं आहे. तर कस्टमर आलेलं असल्यामुळे घास टाकल्यानंतर मी लगेचच अंड्यामध्ये अंड्यांना एक पिशवी घेतली आहे, त्यात जरासा भूस टाकलेला आहे आणि त्यांना जे आहे तर इथे अंडी मी आता देत आहे. तर वीस सांगितले होते आणि नंतर त्यांनी मला पंचवीस सांगितले, म्हणजे दोनशे रुपयाचे अंडे होऊन जातील अशा हिशोबाने. तर सध्या मी अंडं जे आहे आठ रुपयांनी विकते. तर लगेच मी पोल्ट्रीमध्ये गेले, अंडी घेऊन आले. कॅरीबॅग पण इथं हॉलमध्येच होता. हा इथं बसलेले आहेत, याला मी पोल्ट्रीचा हॉल म्हणतो. तर मी त्यांना विचारलं की
मावशी वीसच म्हटलं ना?
तर असं त्यांनी मला सांगितलं की नाही पंचवीस पाहिजे. तर मी त्यांना पंचवीस अंडे करून दिलेले आहे. पंचवीस अंडे हे पूर्ण दोनशे रुपयाचे होतात जर तुम्ही आठ रुपयांनी अंडं विकत असाल तर. अशा पद्धतीने अंडं फुटू नये म्हणून मी ते भुसा देखील टाकणार आहे. आणि अगदी आमच्या घराच्या जवळचं गिऱ्हाईक आहे, त्यांना आमच्या कोंबड्यांचा आवाज देखील ऐकायला येतो, इतकं जवळचं गिऱ्हाईक आहे. पण त्या म्हटलं की आम्हाला वर्षापासून आम्ही गावरान अंडे शोधतो आहे, पण आम्हाला गावरान अंडे मिळत नाही आहे. आणि आता त्यांच्या घरी पेशंट आलेला आहे ऑपरेशनचं, तर ऑपरेशन झाल्यामुळे त्यांना जे गावरान अंडी पाहिजे होते. तर मागे मी एक व्हिडिओ टाकला होता की आमच्या शेजारी जे आहे त्यांच्याकडे पण माझ्याकडूनच कोंबड्या घेऊन गेलेल्या होत्या.
आणि ते ते तिथे अंडी विचारायला गेले होते. तर तिथे त्यांना सांगण्यात आलं की इथे मोठी पोल्ट्री आहे, तुम्ही इथून घेऊन जा. म्हणून ह्या मावशी ज्या आहेत तर माझ्याकडे आल्या होत्या आणि यांच्या सुनाचं ऑपरेशन झालेलं आहे, तर त्यामुळे यांना ही अंडी पाहिजे होते. आणि यांना फोन आलेला आहे की अंडी त्यांना खूप लवकर गावरान अंडी पाहिजे आहे. तर त्या मुलांनी सांगितलं की तुमचा जो रेट आहे अंड्याचा खरं तर खूप कमी आहे, सात रुपयांनी जे आहे तर हे बॉयलर अंडं विकत घेतात गावामधनं, कारण हे बॉयलर अंडे पण घेत असतात. आणि त्यांना कळले आहे की माझ्याकडे आठ रुपयांनी अंडं आहे. आता ते माझ्याकडे रेग्युलर कस्टमर म्हणून येणार आहे. आणि मावशी जे आहे तर आता चांगल्या ओळखीचे झालेले आहेत. एकाच भेटीमध्ये त्यांनी सांगितलं आहे की आता आम्ही नेहमी येत जाऊ, आम्हाला माहीत नव्हतं. आणि अगदी माझ्या घराच्या समोरच, अगदी म्हणजे समोर जरी असली तरी अंतर जरा जास्त आहे, अगदी दहा एक दहा वीस एकराचा प्लॉट ओलांडल्यानंतर त्यांचं जे आहे घर येतं आणि त्यांना त्यांच्या घरापासून आमची नाराजी झाडं वगैरे सगळी दिसतात. आणि अशा पद्धतीने अंडी जी आहे ते एवढीच आणलेली आहे. तर नंतर मी बाकीची अंडी घेऊन येणार आहे. तर आता अगोदर मी बघत आहे की पिल्लं जे आहे काय करत आहे. मला एका जागी खूप जास्त गर्दी दिसत आहे पिल्लांची. आता दुपारची वेळ आहे, तर मला जरासं पिल्लांवर लक्ष ठेवायचं आहे की पिल्लं काय करत आहे आणि यांचं कसल्या घास टाकला म्हणून मला वाटलं की हे पळत आहे. इकडून तिकडे एकाच पिल्लामागे सगळे सगळेचे सगळे पिल्लं जे आहे पळत आहे. तर मी त्यांच्यावर जरा वेळ कॅमेरा ठेवलेला आहे की मला बघायचंच होतं की हे पिल्लं जे आहे तर एवढं एकामागे एक का पळत आहेत आणि काय कारण आहे यांचं एकामागे एक पळण्याचं. कारण घास तर सगळीकडेच तसंच आहे. घास खायचं असेल तर हे कुठे पण उभे राहून खाऊ शकतात. अगदी सात आठ ठिकाणी मी गोण्यांवरतीच इथं घास टाकून ठेवलेला आहे. तर आज त्यांची टेस्ट आहे आणि त्यांना घासाचं जो पानं आहे तर ते खाण्याची इथे प्रॅक्टिस होईल त्यांची. आणि इथे मी गवत टाकलेलं नाही आहे पिल्लांना, अगदी घास टाकलेला आहे. घास हा पिल्लांसाठी हेल्थला चांगलाच असतो आणि कुठलाही भाजीपाला तर अगदी चांगला. तर तुम्ही बघू शकता पिल्लांची इथे भांडणं चालू आहे आणि मला असं वाटलं की हे घासावरून चालू आहे, कारण काय होतं की घास किंवा घरातलं किचनमधलं जे आपण वेस्टेज फूड होतं घरातलंच, तर त्याच्यासाठी पण ते एकमेकांमागं पळत असतात. तर मी म्हटलं की घासासाठी पण असं करतायत की काय. मग मी बारीक निरीक्षण करून बघितलं पिल्लांचं की काय करतायत हे, कारण एवढं धावपळ एवढा आटोपट कशासाठी करतायत, म्हणून मी एकदम व्यवस्थित लक्ष दिलं. मग माझ्या लक्षात आलं की यांनी जे आहे ते एक पिल्लू मेलेलं आहे आणि हे पिल्लू जे आहे तर टोचा मारून मारून अगदी त्याचे पार्ट वेगवेगळे केलेले आहेत, अगदी दहा बारा पार्ट गेलेले आहेत आणि सगळे वेगवेगळ्या ठिकाणी पळत आहे. तर हे माझ्या लक्षात आलं आणि मला वाटलं की आता ह्यांच्या चोचा जाळावा लागणार आहे, कारण हेच वेगळी टाईम असते की यांच्या यांना सेन्स आलेला आहे. पंधरा दिवसामध्ये पंधरा दिवसानंतर यांना सेन्स आलेला आहे की पिल्लं मारून खायचं आहे म्हणून, कारण कालपर्यंत जे माझे सगळे पिल्लं व्यवस्थित होते आणि आज जे पिल्लं आहे तर त्याचे पाय तुटलेले, तोंड एकीकडं असं वगैरे त्यांनी खूप जास्त मारलेलं आहे पिल्लाला. म्हणून मी त्यांच्याकडे बारीक लक्ष इथे देत होते की आज यांचं काय चालू आहे. तर आमच्या लक्षात आलेलं हे पहिलंच पिल्लू आहे, कारण कालचे जे पिल्लं होते ते बरेचसे पिल्लं जे आहे ते अ, पूर्णच असे खाल्लेले वगैरे नाही, पूर्ण पिल्लं आम्ही फेकून देत असतो मेल्यानंतर कॅरीबॅगमध्ये भरून. तर तुम्ही बघू शकता हे पिल्लाचे पाय आहे, फक्त पाय आहे पार्ट आणि पूर्ण बॉडी खाल्लेली आहे. तर मला आता दुसरा पार्ट पण शोधायचा आहे की यांना सवय नको लागायला, म्हणून मी आता मेलेलं पिल्लू शोधत आहे आणि पटकन बाहेर टाकून द्यावे लागणार आहे. यासाठी पोल्ट्रीमध्ये खूप राऊंड मारावे लागतील आता मला. आणि हे बघू शकता तुम्ही कसले पिल्लं जे आहे तसे मला उचलावे लागतात. यापेक्षा देखील डेंजर कोंबड्या, सडलेल्या कोंबड्या मला उचला उचलून बाहेर कॅरबॅगमध्ये भराव्या लागतात. अगदी विचित्र विचित्र पद्धतीचे लॉट खूप मोठा आहे, त्यामुळे पिल्लांची मरण्याची संख्या पण पिल्लांचं काही वाटत नाही आहे, पण कधी कधी तर कोंबड्या इतक्या विचित्र मेलेल्या असतात ना, तर अगदी नको नको होतं उचलायला. अगदी सडलेल्या कोंबड्यासुद्धा मला उचलाव्या लागतात. ऐन पाऊस जर झाला आणि एखादी कोंबडी बाहेर राहिली तर आणि ती रात्रीच मेली, अशी कंडिशनसुद्धा माझ्यासमोर आलेली आहे की असे सडलेल्या पाण्यात पडलेल्या कोंबड्यासुद्धा मी अशा उचलून बॅगमध्ये टाकलेल्या आहेत. आणि ह्या गोष्टीचं मला खरं तर उचलायला खूप कसं तरी वाटायचं, पण मग मी म्हटलं की हे काम नाही केलं तर काही होऊ शकत नाही, कारण कोंबडी मेल्यानंतर हे उचलणं पण तितकीच गरजेचं असते. कारण तुम्हाला सांगायचं झालं तर आठ दहा तासानंतर कोंबडी मेल्यानंतर जर राहिली तर खूप घाण वास येतो, तिचा उग्र वास येतो आणि अग अक्षी अक्षरशः उलटे होतात. अशा पद्धतीने पोल्ट्री स्वच्छ राहणं पण गरजेचं आहे आणि आपण हा आपले हात स्वच्छ धुवू शकतो. म्हणजे किती जरी घाण उचलली तरी हँडवॉश करणं, व्यवस्थित हात धुवूनच घरात जाणं. हात तर काय, मी चपला पण आता खूप लांब अंतरावर जाऊनच धुत असते. अगदी माझ्या पुढे कोबा आहे तिथे पण धुत नाही आहे. तर आता माझं काम झालेलं आहे पूर्ण पोल्ट्रीचं. पिल्लांना पहिल्या दिवशी घास इथे टाकलेला आहे. माझ्याकडनं एक अंडं जे आहे माझ्याकडनं नाही टिचलेलं, अगोदरच टिचलेलं आहे. तर तुम्ही हे अंडं बघू शकता, हे युनिक अंडं आता मला तुम्हाला दाखवायचं आहे. अगदी फ रबरी बॉल नसतो का त्याच्यासारखं अंडं आहे. तर तुम्ही बघा कसं दाबत आहे हे अंडं, अगदी वेगळंच आहे. तर अशा पद्धतीचं हे अंडं जे आहे तर कोणत्या तरी एका कोंबडीने दिलेलं आहे. हिला कवच वगैरे अजून तयार झालेला नाही आहे. तर खूप सुंदर दिसतं आहे अंडं, माझ्या मुलाला खूप आवडेल. आणि तुम्ही बघू शकता हातातून पडलेलं आहे, मला वाटलं की लगेच फुटेल की काही, पण असं काही झालेलं नाही आहे. अगदी लाईव्ह तुम्हाला मी दाखवत आहे की वरून खाली पडल्यानंतर पण अंडं फुटलेलं नाही आहे आणि तसंच आहे. तर आता ही जी कोंबडी आहे ही उद्या चांगलं अंडं देईल. आज तिने असं अंडं दिलेलं आहे. तर तर असे कितीक अंडे निघत निघलेले आहेत पोल्ट्रीमध्ये, भरपूर प्रमाणात अंडे जे आहेत तर अशा पद्धतीने निघत असतात. अगदी शंभरातून एक तर निघतंच निघतं. आतापर्यंत पाच सहा अंडे तर असे माझे निघलेले आहे आणि ते माझ्या मुलांनी जे आहे कुत्र्यालाच टाकून दिलेले आहे. तर हे अंडं आता आर्यनसाठी मी जपून ठेवणार आहे, कारण आर्यनला खूप आवडतात छोटे अंडे, असे विचित्र अंडे. आणि तोच आता याचा याला काहीतरी कुत्रं वगैरे फोडून वगैरे टाकेल, त्याला खूप मज्जा येणार आहे. तर अशा पद्धतीने पंधराव्या पंधराव्या दिवशी जे आहे तर मी छोट्या पिल्लांना घास का टाकलेला आहे, कारण त्यांना सवय लागावी म्हणून प्रत्येक गोष्टीची आणि खाण्याची सवय ही पिल्लांना लागली पाहिजे म्हणून इथे घास टाकण्यात आलेला आहे. बाजरीची पण सुरुवात झालेली आहे. हळूहळू यांना सगळी सवय लागली पाहिजे आणि खर्च जे आहे तर तो मापात राहील असा आमचा विचार आहे. आणि यांना भरपूर आपलं चांगलं खाद्य पण आम्ही टाकलेलं आहे. पंधरा दिवस कंटिन्यू यांना चांगलंच खाद्य टाकलेलं आहे.
तर अशा पद्धतीने आजचा माझा पोल्ट्रीचा दिवस गेलेला आहे आणि अगदी हा अर्धा पाऊण तासाचाच व्हिडिओ आहे जो माझी रुटीन झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पोल्ट्रीबद्दल तुम्हाला काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की टाका, त्यावर आपण एक नवीन व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला त्याची माहिती सपशेल मिळून जाणार आहे. तर चला मी इथेच हा व्हिडिओ संपवते. लवकर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला टाटा बाय बाय.